कल्याण रेल्वे स्टेशन आणि शहर परिसरातील वाहतूक कोंडी आणि प्रशासकीय नाकर्तेपणाचा मुद्दा चांगलाच ऐरणीवर आलाय. या पार्श्वभूमीवर कल्याण स्टेशन परिसरात जोपर्यंत सॅटिसचं काम सुरू आहे तोपर्यंत महापालिका, पोलीस आणि रेल्वे प्रशासनाने एकत्रितपणे कारवाई सुरूच ठेवण्याची आग्रही मागणी शिवसेना कल्याण शहर प्रमुख रवी पाटील यांनी केली आहे. कल्याण शहर आणि विशेषतः स्टेशन परिसरातील वाहतूक कोंडीच्या प्रश्नांसंदर्भात रवी पाटील यांनी रिक्षा युनियनचे नेते प्रणव पेनकर आणि प्रतीक पेणकर यांच्यासह केडीएमसी आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांची भेट घेतली. त्यावेळी स्टेशन परिसरातील वाहतूक कोंडी सोडवण्याच्या मागणीसह त्यासाठी आवश्यक उपाययोजनाही यावेळी सुचवल्या.
तो महोदयांकडे कल्याण पश्चिममध्ये होणाऱ्या वाहतूक कोंडीचा जो विषय होता, त्या वाहतूक कोंडीच्या अनुषंगाने त्यांनी वाहतूक शाखेचे जे उपायुक्त राठोड साहेब DCP, त्याचप्रमाणे कल्याणचे आपले परिमंडळ 3चे DCP Sachin Gunjal साहेब आणि ACP Sable साहेब आणि स्मार्ट सिटीचे जे सॅटिस प्रकल्प चालू आहे त्याचे अधिकारी, या सगळ्यांसोबत आमची एक बैठक घेतली. त्याच्यामध्ये रिक्षा युनियनचे आपले प्रणव पेनकर, प्रतीक पेनकर, मी स्वतः, याच्यामध्ये मागच्या महिन्यामध्ये त्यांना एक पत्र दिलं होतं की कल्याण शहरामध्ये वाहतूक कोंडीचा खूप मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. तर या सगळ्या प्रश्नावर तातडीने तोडगा काढण्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत आणि त्या अनुषंगाने आज आयुक्त महोदयांनी आमची बैठक घेतली आणि या बैठकीमध्ये आता सगळा आराखडा ठरलेला आहे. त्या आराखड्याप्रमाणे RTOचे अधिकारी होते, वाहतूक DCP साहेब होते, राठोड साहेब, गुंजाळ साहेब होते. या सगळ्यांसमोर बसून एक चर्चासत्र आमचं झालं की सध्या सॅटिस प्रकल्प सुरू आहे. त्या सॅटिस प्रकल्पामुळे सकाळी जे नागरिक आहेत ज्यांना जाताना खूप त्रास होतो, येताना खूप त्रास होतो, रिक्षांचा अडचण होते आणि त्या ठिकाणी जी वाहतूक कोंडी झालेली आहे त्याला जबाबदार कोण, तर यासाठी आयुक्तांनी मिटिंग लावली होती आणि त्या मिटिंगमध्ये आम्ही संपूर्ण सूचना त्यांना केलेल्या आहेत की काय झालं पाहिजे, काय नाही झालं पाहिजे. रेल्वे प्रशासन ज्या ठिकाणी आहे त्या रेल्वे प्रशासनाचे जागा त्या ठिकाणी उपलब्ध झाल्या पाहिजेत. अशा सगळ्या पद्धतीने आम्ही त्या ठिकाणी चर्चा केली आणि त्या अनुषंगाने आयुक्त मॅडम यांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे की आम्ही आता सर्व रेल्वे अधिकारी असतील सगळ्यांची एकत्र बैठक घेऊन तातडीने याचा एक ॲक्शन प्लॅन तयार करून येणाऱ्या काळामध्ये कल्याणकरांना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही याची काळजी आम्ही घेऊ, अशा पद्धतीची आमची चर्चा झालेली आहे.